थांबा मंडळी, आज आपण आईसोबत जेवण बनवूयात आणि एक भन्नाट Recipe करूयात. तर आई, आज आपल्या मंडळीसाठी कुठली Recipe बनवूयात?
चला मुलांनो, आज आपण Zunka भाकरी बनवूया.
याची चव आहे आरारारा खतरनाक.
आरा रा खतरनाक.
तर मंडळी काय करायचं, लोखंडी तव्यात तेल घालायचं, जिरं लसूण ठसाठसा ठेचून तेही घालायचं, मग घालायचं मीठ, हळद आणि आपली महाराष्ट्रीयन मसाला किंगची घरगुती चटणी. आणि आता शेंगदाण्याचं कूट घालायचं, मिक्स करून पाणी घालायचं.
मस्त ढवळून घ्यायचं आणि उकळी फुटली की पीठ पेरायचं. हे करायला साधं सोपं आहे, चवीला खतरनाक आहे.
आणि आता काय करायचंय मंडळी, मस्त झाकण ठेवून द्यायचंय. एक तेलाची धार सोडून चांगला Zunka शिजवून घ्यायचाय. कोथिंबीर घालायची आणि तयार आहे तुमचा सुका Zunka. आता इथे ज्वारीचं पीठ घेतलंय, थोडं थोडं पाणी घेत खसाखसा चांगलं पीठ मळून घ्यायचंय, कारण भाकरीचं पीठ प्रॉपर मळलं नाही गेलं तर खेळ खल्लासच होतो. आता मस्त भाकरी थापूयात, नाही तर आई आपल्याला थापेल. आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट, काठा देखील सडकायच्या, नाही तर आपल्याला आई सडकेल. मस्त पाणी शिंपडून सगळीकडे लावून घ्यायचं.
भाकरी चांगली भाजून घ्यायची. असा भाकरीला पापुडा सुटला पाहिजे.
तर मंडळी, गरमागरम भाकरी, सुका Zunka, कांदा, मिरची, थोडीशी चटणी आणि ताट तयार आहे.
वाट कशाची बघताय, बसा ना पोरांनो.